अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. अशा परिस्थितीत सरकारने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा दोन हजार एकोणीस मध्ये जो शासन निर्णय केला होता त्यानुसार शेतकऱ्यांना मदत करावी, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी लातूरात पत्रकार परिषदेत केली आहे. शेतकऱ्यांना जी मदत करण्यात येणार आहे ती दिवाळीपूर्वी करावी, अन्यथा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना आम्ही दिवाळी साजरू करू साजरी करू देणार नाही, असा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी दसरा मेळाव्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी अनेक मागण्या केल्या आहेत. त्यात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा ही प्रमुख मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यांच्या या मागणीला आमचा पूर्ण पाठिंबा असल्याची माहिती देखील यावेळी राजू शेट्टी यांनी दिली आहे.
सध्या परिस्थिती अत्यंत विदारक आहे. काल रात्री सुद्धा धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये पाऊस, मोठा पाऊस पडलेला आहे. म्हणजे पाऊस थांबायला तयार नाही. शेतकऱ्याच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, विहिरी ढासळल्या आहेत, बोर मध्ये कचरा साप गेलेला, मोटरी गुंतून पडलेल्या आहेत, गोठा वाहून गेलेला आहे, जनावरं वाहून गेलेले आहेत आणि पिकं बेचिराख झालेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला आधार देण्याची गरज आहे. हतबल आणि निराश झालेल्या अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत आणि हा आत्महत्येचं सत्र वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून तातडीनं शासनानं एकतर ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दोन हजार एकोणीसला जो शासन निर्णय केलेला होता तोच शासन निर्णय दोन हजार पंचवीसच्या या अतिवृष्टीच्या बाबतीत करावा, कारण दोन हजार एकोणीसपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान यावर्षी झालेलं आहे आणि तो शासन निर्णय केला तर काही अंशी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. जी काय मदत करायची आहे ती दिवाळीपूर्वीच करावी लागेल. ती जर दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्री, तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि कुठल्याच सरकारी अधिकाऱ्यांना आम्ही दिवाळी साजरी करून देणार नाही. अनेक मागण्या केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही गेल्या अनेक दिवसापासून जे करतोय ते शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा. त्यांच्या या मागणीला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
त्या लढाईमध्ये सगळे सोबत असतील शेतकरी नेते, शेतकरी.
आमच्या लढ्यात त्यांनी यावं, आम्ही त्यांच्या लढ्यात येऊ, कारण शेवटी शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. कोण आंदोलन करतं हे महत्त्वाचं नाही, शेतकऱ्याला न्याय मिळवून देणं महत्त्वाचं आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.